नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पुरंदावडे, तालुका माळशिरस येथे भव्य दिव्य देवाभाऊ केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो टॉपचे नंदी दाखल झाले आहेत आणि टॉपचे पैरेसुद्धा आहेत. त्याच्यामुळे सेमीला, फायनलला काटाकीर लढती मित्रांनो आपल्याला 100% बघायला मिळतील. मित्रांनो, आज सुंदर बॉस आणि vithalnanaचा तेजा हा पायरा मित्रांनो झाला होता. मागच्या वेळीसुद्धा मित्रांनो या गाडीने फायनलचा गुलाल घेतला आहे आणि पुन्हा एकदा मित्रांनो हाच एक टॉपचा पायरा आज आपल्याला या मैदानात बघायला मिळणार होता. आणि गट क्रमांक 13मध्ये तेजा आणि सुंदर ही गाडी मित्रांनो लागली होती आणि दोन गाड्यांमध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली, परंतु निकाल रेषेवरती सुंदर बॉस आणि नानांच्या तेजाने सुट्टा असा निकाल घेतला आणि गाडी आता फायनलसाठी पात्र, गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, तेजाला आणि सुंदरला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच आज गटपास झालेल्या नंदींनासुद्धा सेमीसाठी खूप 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 शुभेच्छा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.